baramatiमध्ये पुन्हा एकदा काका विरुद्ध पुतण्या अशी लढत रंगणार आहे. baramati नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट विरुद्ध अजित पवार गट निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली शरद पवारांची राष्ट्रवादी ही निवडणूक लढवणार आहे. युगेंद्र पवार हे पत्रकार परिषद घेणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे baramatiमध्ये पुन्हा एकदा काका विरुद्ध पुतण्या अशी लढत रंगताना पाहायला मिळेल. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी जयकुमार जाधव सध्या थेट baramatiवरनं आपल्या सोबत आहेत. जयकुमार, पुन्हा एकदा या निवडणुकीच्या निमित्तानं काका आणि पुतण्या आमने सामने पाहायला मिळणार आहेत, कशी रंगत?
गुरु नक्कीच, कारण की baramati नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक आता होऊ पाहते. नऊ वर्षांनंतर ही निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीमध्ये देखील आता काका विरुद्ध पुतण्या अशी लढत होताना आपल्याला दिसत आहे. कारण की एकीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांचा पॅनल आहे तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून युवा नेते युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी देखील एक स्वतंत्र पॅनल उभा केलेला आहे. इतर पक्षांना देखील सोबत घेऊन त्यांनी एक पॅनल उभा करून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत. आणि आज अजित पवार गटाने देखील त्यांचे नगरसेवकांचे नगराध्यक्षांचा अर्ज दाखल केलेला आहे. परंतु अजित पवार गटाने अद्याप त्यांच्या नगराध्यक्ष पदाचं जे कोण नाव आहे ते अद्याप जाहीर केले नसल्यामुळे बारामतीमध्ये चर्चेला उधाण येत आहे की अजित पवारांकडे नेमका कोण उमेदवार असणार आहे. आणि अशी देखील चर्चा आपल्याला मिळत माहिती मिळत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस गटातील शरदचंद्र पवार गटातील देखील काही नगरसेवक जे माजी नगरसेवक होते त्यांना देखील फोडून अजित पवार गटाने त्यांच्यासोबत घेतलेलं आहे. आणि जे पूर्वीचे अजित पवारांचे विरोधक होते म्हणजे भाजपा असेल किंवा इतर पक्षाचे असेल त्या त्याही पक्षातील तीन ते चार नगरसेवक माजी नगरसेवक अजित पवार गटाने तोडून त्यांच्याकडे घेतलेले आहेत. त्यामुळे आता या निवडणुकीमध्ये काहीशी रंगत येताना पाहायला मिळत आहे. आणि आता आपण बघूयात की आज निवडणुकी अर्ज भरायची शेवटची मुदत ही तीन वाजता होती आणि आता काहीसा राडा तिथं कार्यकर्त्यांमध्ये निवडणूक अधिकाऱ्यांमध्ये त्या ठिकाणी बाचाबाची झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला दिसतंय.
बरं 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 धन्यवाद जयकुमार. पुढे पुढे तुमच्याकडनं अपडेट्स घ्यायचे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. सोबत राहा. baramatiमध्येच पुढची अपडेट येते. baramatiमध्ये अर्ज दाखल करण्यासाठी आलेल्या उमेदवारांचा गोंधळ पाहायला मिळालेला आहे. वेळ संपल्यानंतर आलेल्या उमेदवारांना पोलिसांनी रोखल्याचं कळत आहे. कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये शाब्दिक बाचाबाची झालेली आहे. baramati नगर परिषदेमध्ये उशीर झाल्यामुळे गोंधळ पाहायला मिळाला. मुख्याधिकाऱ्यांच्या केबिन बाहेर हा सगळा गोंधळ झालेला आहे. baramatiमधूनही दृश्य आपण बघतोय, या सगळ्या गोंधळाची दृश्य. पुन्हा एकदा जयकुमार यांच्याकडे जाऊयात. जयकुमार, नेमकं काय घडलं, कशामुळे हा सगळा गोंधळ निर्माण झाला, सविस्तर सांगाल?
गुरु, आज निवडणूक अर्ज भरण्याची शेवटची मुदत ही दुपारी तीन पर्यंत होती आणि त्या तीनच्या अगोदर जे जे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सगळे जे कार्यकर्ते आले होते, अजित पवार गटाचे काही कार्यकर्ते आतमध्ये गेले, त्यानंतर दुसरे भाजपचे कार्यकर्ते देखील आले, परंतु वेळ गेल्यानंतर पोलिसांनी त्यांना रोखले.
हम्म हम्म
आतमध्ये जाण्याचा प्रश्न मज्जाव केला की बाबा आता वेळ निघून गेलेली आहे, तरी पण कार्यकर्त्यांची पोलिसांमध्ये काहीशी बाचाबाची झाली.
बर
जे आतमध्ये गेलेले कार्यकर्ते आहेत अर्ज भरण्यासाठी ते अद्याप बाहेर आलेले नाहीयेत आणि बाहेर जे कार्यकर्ते आहेत त्यांची आणि पोलिसांची बाचाबाची त्या ठिकाणी सुरूच आहे, परंतु अद्याप आतमध्ये गेलेले कार्यकर्ते बाहेर आले नाहीयेत.
हम्म
गुरु
बरं, धन्यवाद जयकुमार आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.